दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील शिवरे गावात खंडोबाच्या प्राचीन मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी मूर्ती आणि देवतांच्या अन्य मूर्तींची चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. भाविकांनी दर्शनासाठी मंदिराचे दार उघडले असता चोरी झाल्याचे लक्षात आले. घटनेची माहिती मिळताच निफाड police स्टेशनचे निरीक्षक गणेश गुरव, DYSP Nilesh Palve आणि API Ishwar Patil यांनी घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक लॅबला बोलावून तपासाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. DYSP Nilesh Palve यांनी चोरट्यांचा लवकरात लवकर शोध लावण्याचे आश्वासन दिले आहे.
काल निफाड police स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या शिवरे या गावामधील खंडेराव मंदिरामध्ये चोरीची घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी मंदिराचं कुलूप तोडून रात्रीच्या वेळेस चांदीचे काही मूर्त्या, टाक वगैरे असा काही मुद्देमाल या ठिकाणी चोरांनी घेऊन गेलेले आहेत. तरी पण ह्या चोरीच्या अनुषंगाने तात्काळ निफाड police स्टेशन आणि police विभागाने कार्यरत होऊन आम्ही आता या ठिकाणी डॉग स्क्वॉड बोलवलं आहे. तसेच फिंगरप्रिंटची टीम या ठिकाणी आम्ही फॉरेन्सिकची बोलवलेली आहे. स्वतः आणि police स्टेशनचे इन्चार्ज आम्ही या घटनेवर बारकाईने तपास करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि आमची सर्व यंत्रणा कार्यान्वित करून गोपनीय माहिती मिळवून तसेच शास्त्रोक्त तपास करून लवकरात लवकर या चोरीचा उलगडा लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
या घटनेनंतर खंडोबा महाराज ट्रस्टचे सरचिटणीस संतोष सोनवणे, कार्याध्यक्ष राजेश सानप, police पाटील दिलीप कराड, प्राध्यापक संतोष सोनवणे, राजेश सानप, शरद सानप, सरपंच गंगाधर वाघ, सोमनाथ सानप, छबू शिंदे, गणेश शिंदे, माणिक कातकडे, नितीन सानप, राहुल सानप, संतोष सानप यासह ग्रामस्थांनी पोलिसांच्या तातडीच्या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले.
हे गावातील जागृत देवस्थान श्री खंडेराव महाराज मंदिर इथे आज पहाटे मंदिराच्या गाभाऱ्यातील देवाची मूर्ती, देवीची मूर्ती, त्या ठिकाणी असलेले देवाचे जे साहित्य असतं, गंगाळ असेल, समई असेल, चांदीचे छोटे मोठे देव मिळून असं भरपूर मोठ्या मालमत्तेची या ठिकाणी चोरी झालेली आहे. हे देवस्थान अतिशय जागृत आणि नवसाला पावणार आहे, त्याच्यामुळे संपूर्ण गावाची आणि पंचक्रोशीतल्या सगळ्या नागरिकांची या देवस्थानावर प्रचंड अशी श्रद्धा आहे आणि सदर घटनेमुळे संपूर्ण गाव हे अतिशय दुःखात डुबलेलं आहे. आणि या ठिकाणी police स्टेशनला तक्रार देऊन पोलिसांनी या ठिकाणी नुकतेच DYSP Palve साहेब, PI Gurav साहेब यांनी या ठिकाणी भेट दिलेली आणि तपासाच्या सूचना दिलेल्या आहे. <clears throat> नुकतंच या ठिकाणी डॉग स्क्वॉड येऊन गेलेला आहे. आता पण मध्ये फॉरेन्सिक तज्ज्ञ हाताचे ठसे वगैरे घेत आहे. तर सर्व ग्रामस्थ आणि मित्रपरिवारातर्फे माझी अशी डिपार्टमेंटला विनंती राहील की या चोरीचा त्वरित छडा लावावा आणि जी काय मंदिराची मालमत्तेची चोरी झालेली ते देव घेऊन यावं. साक्षात या मंदिरातनं देवच निघून गेल्यामुळे संपूर्ण गावावर अतिशय दुःखाची छाया पडलेली आहे. तरी प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन लवकरात लवकर या चोरीचा तपास करून जे चोरीला गेलेले देव ते ग्रामस्थांना परत मिळवून द्यावे एवढी ग्रामस्थांच्या वतीने विनंती.
तपास सध्या सुरू असून या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये संताप आणि हळहळ व्यक्त केली जात आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.